नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये मलकापूर तूर बाजारभाव असेल, अमरावती तूर बाजारभाव असेल, नागपूर तूर बाजारभाव असेल, लातूर तूर बाजारभाव असेल, हिंगोली तूर बाजारभाव असेल. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 7500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक सबस्क्राईब करा. जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट. आता गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर जो आहे 70, 73, 74 रुपयापर्यंत आहे. येत्या काही दिवसामध्ये हमीभावाने सरकारने जर खरेदी केली तर 8000च्या घरात सुद्धा तूर बाजारावर जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये का तूर वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आजच्या मितीला आपण जर बघितलं, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पावसामुळे जे काही फळे आहे, ही फळबागा किंवा तुरीचे जे फळ आहे ते खराब झालेले आहे. अशा परिस्थितीत आता तुरीला काय बाजारभाव असणार आहे जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याविषयी आपण सविस्तर विश्लेषण बघणार आहोत. दुधनी मार्केट 630 क्विंटल आवक 6000 ते 7205 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 72.05 रुपये. दुधनी या ठिकाणचा आजचा सोयाबीन तसेच तूर मार्केटमध्ये सुद्धा मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळते. अमरावती तूर मार्केट 1340 क्विंटल आवक 6500 ते 7160 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 71.6 रुपये. अमरावती तूर मार्केट. मलकापूर तूर मार्केट 1387 क्विंटल अवकाळी 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 73 रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट आहे. हिंगणघाट तूर मार्केट 1020 क्विंटल अवकाळी 6700 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर 67 ते 73 रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट. अकोला तूर मार्केट 760 क्विंटल अवकाळी 6000 ते 7250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72.5 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. जालना तूर मार्केट 650 क्विंटल अवकाळी 6000 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 60 ते 75 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच राहुरी अंबरी 6700 रुपये, लातूर 7200 7300 रुपये, अकोला 7300 7400 रुपये, हिंगणघाट 7200 7300 रुपये, मलकापूर 7200 7300 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट आहे. पारोळा 6000 ते 6200 रुपये, दुधनीमध्ये 7200, बाबुळगाव 7000पर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे मलकापूर 7200, हिंगणघाट 7200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.